The mix,
म्हणतोस तू बायको तुझी होत्या
अगं शांते, हो शांते, शांते कुठे गेले का? जी आवाज नाही देऊन राहिली शांते.
अरे एवढा आवाज कशाला करायला तुम्हाला? हा ऐकून जाणार ना मला. मी आवाज येईन तुम्हाला, तुम्हाला आवाज येईन तुम्हाला तरच तुम्हाला मुख्य सांगेन तुम्ही येतो ना. एवढं हे काय काम धंदे पडत ना मागं.
अगं शांते ये ना इकडे, पाय ना म्या काय न्यूज आणली तुले, तुझ्यासाठी पाय ना, ये इकडे.
बोला काय म्हणता तुम्ही? हा शांती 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 शांती, काही काम नाही का, धंदे नाही का घरी की तुमच्या मागं फिरत बशीन?
अगं शांते, एवढी माझ्यावर चिडवू नको, तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो मी. पहिले ऐक मग बोल.
सांगा बरं कोणती गोष्ट आहे, कोणती आनंदी बातमी आणली माझ्यासाठी?
तुझ्यासाठी महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, पंधराशे रुपये महिन्याला भेटत जातील. हे योजना आली आता सगळे लोकांनी केलं, आप आपल्याला माहीतच नव्हतं. आता लोक मी तिकडे बाहेर गेलो, लोकांचं ऐकलं म्हणून तुला सांगून राहिलो मी. आणि आपलं आता तू करायचं राहिलं अजून, बायानं केली बी, बायाच्या आता अं, जुलै महिन्यात हप्ताही पलटी द्यायचा आणि आपलं अजून काहीच नाही.
तुम्ही जरा बाहेर जाऊन बसायचा नाही का घरातल्या घरात बसता, मग आपल्याला काही योजना कोणती मालूम नाही पडत. बाहेर इकडे करतात लोक, काही सांगत नाही आजकालचे, कोणती स्कीम आली काय आली काही सांगत नाहीत. ते विचार लागत होतो काय काय कागदपत्र लागतं काय नाही लागते काय की बघा ती स्कीम घेऊन आली तुम्ही. माझा जन्म दाखलाच नाही, पहिली गोष्ट सांगा तुम्हाला, माझा जन्म दाखला कधी आणता काढून?
बरं ठीक आहे, त्या बापाला सांग, त्या भावाला सांग राहून काढायचे जन्म दाखला विचारायला कधी आहे का जन्माची नोंद घेईन काही. एक तर कसं ते पहिल्या लोकांच्या सर जन्माची नोंदणी करेल कोण कोण काहीच नाही. तू लवकर फोन लाव दिले आणि विचार काय आहे तर.
हो लावतो ना फोन, लावतो ना त्या दीपेले, त्याला सांगतो ना या- या जन्माची दाखला पाय म्हणून मला नोंद आहे की नाही त्या ग्रामपंचायतीमध्ये दोन पाय. दीपे दीपे मला ऐक बरं, मी काय सांगतो ते ऐकू. हा नीट ऐक. तर ते मला जन्मा दाखला पाहिजे अर्जंट. ते मला ते लाडकी बहीण योजना आहे ना, पंधराशे रुपये महिना भेटते बाबा कसं बी, तिथं मला दाखला दे बा काढून मला जन्माचा अर्जंट सांगते बा काढून. बापा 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 किती दिवसाबाद तुम्ही फोन लावला मा बापा. हा आज आला तुला भाऊ आठवण? हा एवढ्या दिवसाबाद तुला आज हे आलं काय? अठरा अठरा वर्षाच्या बाद तुम्ही फोन लावला ना मला. हा बरोबर काम पडलं की फोन येते. काय दाखला पाहिजे तुला आता? अरे बापा दीपू, मला लय तारी आठवण आहे रे बाबा, पण काय करतो आता, आपली परिस्थिती तशी आहे. कसं जरा येणं जाणंच आपलं बंद झालं बाबा. तू तर माझा सगळा भाऊ आहेस. आता काय तुला गरज आहे आता आमची? आता झाला ना त्याला भाऊ तो मुख्यमंत्री, त्याला लाखे बांधायचं आहे आता. हा त्याला लाखे बांधायला आहे. अरे बाबा त्याच्या पहिले तू मला पहिला भाऊ, मग मुख्यमंत्री भाऊ, तो भाऊ आहे आता. लाडकी बहीण योजना काढली ना त्यानं, त्यांनी चांगलं केलं बहिणीचं बिचारीनं. कसं पंधराशे रुपये महिना कमी झाला काय? हा तू सांग बा, एखादी योजना आमच्यासाठी तरी काढला होता भावाले. हा आता आम्ही बेरोजगार, आम्ही शाळा शिकेल नाही, आमच्यासाठी ते एखादी योजना पाहिजे एखादी. बरं कशी पाचशे रुपये भेटतात बाबा आम्हाला खर्चा पाण्याले, काही घोटे गिटे खायले. हा तुमचं सर सगळं सरक सरकं करून देऊन राहिला मुख्यमंत्री, आमचं काय करते? आम्ही तर सगळं हे व्हायला, आम्ही शिकेल नाही तर आमच्यासाठी काढला एखादी स्कीम. बरं ठीक आहे मग ते फोन मग लावतो मी तुला फोन. हां तुझ्या बापू चालले कधी विचारायला कागदपत्र कोणते लागतात ग्रामपंचायतमध्ये. हां मग तुला लावतो मी फोन.
हा विचारा ना बापा, आता आता कसं तुमची चालते आता.
शांती, एक गोष्ट विचारतो तुले. हा, मी अं, दुसरी बायको करू काय? म्हणजे कसं आपल्याला मग तीन हजार रुपये महिना येते, पंधराशे तुया, पंधराशे तिचा, दोघी बहिणी मस्त एका घरात राहा.
जास्त इतर आले का तुम्ही? हा, पंधराशे आपल्याला बस झाला का जरा बापा? काही दुसरं लग्न करू नका. तुम्हाला लय दहा बायका करा वाटतं, हेच तर पंधराशे आपल्याला बस झाले.
नाही, एखादी तू म्हणशील तर करतो. म्हणजे कसं दोघी बहिणी राहायचा मग मस्त तीन हजार रुपये महिना येते.
हो ना, आणा ना, आणा दुसरी बायको आणा, मग पाहतो ना आम्ही कसं आहे तर. आम्ही दोघी बहिणी एक आहे म्हणजे चांगलं राहू, पण तुमचं पुरा हाल करू मग.
अहो शांती, मी मजा का करून आलो ना, ऐकत चाल बिचारे का तुला का सिरियस वाटून देऊन राहिली तू. ठीक आहे मग हा.
हा मित्रांनो, जर एपिसोड आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.